पुणे मेट्रोच्या डब्यासंदर्भात काय निर्देश दिले गेले आहेत? पुरंदर विमानतळासाठी मेट्रोच्या जोडणीबाबत काय निर्णय घेण्यात आला आहे? त्वरित भूसंपादनाची कार्यवाही सुरू करण्याचे निर्देश कोणत्या मेट्रो लाईनसाठी दिले आहेत? तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नॉलेज मराठीच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तरी आज आपण या नव्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुणे मेट्रोबद्दलची एक भन्नाट बातमी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुणे मेट्रो संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पुरंदर विमानतळ येथे जाण्यासाठी मेट्रो आणि रस्ता मार्ग पार्किंगची मोठ्या प्रमाणात सुविधा निर्माण करण्यात येणार आहे. याविषयी देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचे आदेश दिले आहेत. लोकसंख्येच्या दृष्टीने पुणे हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे शहर असून येथील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी नवनवीन प्रकल्प उभे करण्यात येत आहेत. पुण्यातील मेट्रो 6 कोचच्या करून हे सर्व प्रकल्प 3 वर्षात पूर्ण होतील असे नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. पुण्यात मेट्रोचे जाळे तयार करण्यासाठी विविध प्रकल्प हाती घेण्यात आले आहेत. पुणे चिंचवड महानगरपालिका ते निगडी या 4.4 किमी लांबीची एलिव्हेटेड मेट्रोचे काम हाती घेण्यात आले असून हा प्रकल्प जानेवारी 2027 पर्यंत पूर्ण होणार आहे. स्वारगेट ते कात्रज ही अंडरग्राऊंड मेट्रो मार्च 2029 पर्यंत पूर्ण होणार आहे. वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी हा कॉरिडॉर जुलै 2029 पर्यंत पूर्ण होणार आहे. पुणे मेट्रो लाईन 3 चे काम लवकर पूर्ण करून खराडी, हडपसर, स्वारगेट, खडकवासला या प्रकल्पासाठी तात्काळ भूसंपादनाची कार्यवाही सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले. हडपसर लोणी काळभोर कॉरिडॉर आणि हडपसर बस डेपो ते सासवड कॉरिडॉर तयार करताना बोगद्याद्वारे हा मार्ग पुरंदर एअरपोर्टपर्यंत नेण्याचे निर्देश मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली. त्याचबरोबर पुरंदर एअरपोर्ट येथे जाण्यासाठी रस्ते तसेच मेट्रोचे नियोजन करण्याचे निर्देश देत मल्टी लेव्हल इंटिग्रेशन करून मोठ्या प्रमाणात पार्किंग सुविधा निर्माण करण्यात येणार आहे. मेट्रोच्या हडपसर ते लोणी काळभोर आणि हडपसर बस डेपो ते सासवड रोड या दोन उपमार्गिका एकूण 16 किलोमीटर लांबीच्या असून त्यात एकूण 14 उन्नत स्थानकांचा समावेश आहे. या दोन्ही उपमार्गिकांसाठी 5704 कोटी रुपये खर्च येईल. या पूर्णतः उन्नत मेट्रो प्रकल्प महामेट्रो मार्फत कार्यान्वित करण्यास बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही होती पुणे मेट्रोबद्दलची महत्त्वाची माहिती. धन्यवाद.